भारतात अनेक गांधीवादी लोक आहेत आणि यापूर्वी सुद्धा होऊन गेले, पण त्यात एक व्यक्ती होती जी mahatma गांधींच्या विचारांपासून प्रेरित होती, पण त्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी आपला पक्ष स्थापन केला. ती व्यक्ती म्हणजे जयप्रकाश नारायण, ज्यांना कधीच गांधीवादी म्हटलं गेलं नाही, पण गांधींच्या आदर्शाचा त्यांच्या विचारसरणीवर आणि त्यांच्या आचरणावर नक्कीच प्रभाव झाला, परिणाम झाला. 1942 पर्यंत जयप्रकाश नारायण हे मातृभूमीसाठीच्या चळवळीत सक्रिय होते. त्यांच्या या आघाडीच्या भूमिकेमुळे mahatma gandhi प्रभावित झाले होते. याचमुळे गांधींनी congress अध्यक्षपदासाठी जयप्रकाश नारायण यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला. पण गांधीजींचा हा प्रस्ताव त्यावेळी congress कार्यकारिणीने फेटाळला होता असं म्हटलं जातं. गांधीजींनी जयप्रकाश नारायण यांचं नाव अध्यक्षपदासाठी घेतलं असल्याचं अनेक ठिकाणी सांगितलं जातं. जयप्रकाश नारायण यांचा जन्म बिहारमधल्या सीताब दियाराचा. लहानपणीच त्यांना स्वावलंबी व्हायचं होतं. वयाच्या 9व्या वर्षी त्यांनी पुढील शिक्षणासाठी आपलं घर आणि गाव दोन्ही सोडलं आणि पटना येथे ते स्थायिक झाले. पुढील महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी तिथंच पूर्ण केलं. परीक्षेला अवघे 20 दिवस बाकी असताना जयप्रकाश नारायण यांनी असहकार आंदोलनात भाग घेण्यासाठी बिहार नॅशनल कॉलेज सोडलं, पण तरीही त्यांनी अभ्यास सुरूच ठेवला. आर्थिक परिस्थिती नसताना देखील वयाच्या 20व्या वर्षी ते अभ्यासासाठी अमेरिकेत गेले. अमेरिकेत गेल्यानंतर शिक्षणादरम्यान त्यांनी कामगार आणि मजुरांच्या समस्या जवळून जाणून घेतल्या. तिथे असताना त्यांच्यावर कार्ल मार्क्स यांच्या समाजवादाचा आणि रशियन क्रांतीचा खूप प्रभाव पडला, पण तरीही गांधीजींचा प्रभाव त्यांच्यावर कायम राहिला. 1929 मध्ये जयप्रकाश नारायण भारतात परतले तेव्हा असहकार आंदोलन शिगेला पोहोचलं होतं. जवाहरलाल नेहरूंच्या सांगण्यावरून ते स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेच, पण त्यांनी काँग्रेसमध्ये सुद्धा प्रवेश केला. 1932 मध्ये भारतातील ब्रिटिश राजवटी विरुद्ध सविनय कायदेभंग चळवळीत भाग घेतल्याबद्दल त्यांना 1 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. सुटकेनंतर त्यांनी congress सोशालिस्ट पार्टीच्या स्थापनेत भाग घेतला आणि काँग्रेसमध्येच samajwadi विचार असलेल्या अनेक लोकांना एकत्र करून congress सोशालिस्ट पार्टीची स्थापना केली, जो पक्ष काँग्रेसमधील samajwadi विचारांच्या लोकांचा होता. 1939 मध्ये ब्रिटनच्या बाजूने दुसऱ्या महायुद्धात भारतीयांच्या सहभागाला विरोध केल्याबद्दल त्यांना ब्रिटिशांनी पुन्हा तुरुंगात टाकले, परंतु काही दिवसातच त्यांची सुटका करण्यात आली. 1943 मध्ये त्यांना पुन्हा ताब्यात घेण्यापूर्वी ब्रिटिश सरकारला हिंसक प्रतिकाराला सामोरं जावं लागलं आणि त्यानंतर 1946 मध्ये पुन्हा त्यांची सुटका झाली.
नंतर 1948 मध्ये त्यांना बहुतांश congress समाजवाद्यांसोबत congress पक्ष पूर्णपणे सोडला आणि 1952 मध्ये प्रजा samajwadi पक्षाची स्थापना केली. त्यानंतर पक्षीय राजकारणात असंतुष्ट झाल्याने 1954 मध्ये त्यांनी जाहीर केले की ते यापुढे जीवन केवळ भूदान यज्ञ चळवळीला समर्पित करणार, ज्याची स्थापना विनोबा भावे यांनी केली होती. भूदान आणि ग्रामदान यांसारख्या चळवळींद्वारे सामाजिक पुनर्रचनेच्या प्रयत्नांमध्ये जयप्रकाश नारायण यांचे मोठे योगदान राहिले. त्यात त्यांनी अहिंसेला खूप महत्व दिले. 1975 ते 77 दरम्यानच्या आणीबाणीच्या विरोधात जयप्रकाश नारायण यांनी अहिंसेला महत्व दिले. त्यांच्यात अहिंसेची भावना रुजवण्यात गांधीजींचं योगदान असल्याचंही त्यांनी वेळोवेळी म्हटलं. गांधीजींच्या अहिंसेतून कोणत्याही समस्येवर तोडगा निघू शकतो असे ते म्हणायचे. जयप्रकाश नारायण यांनी अहिंसेच्या दृष्टीनं केलेल्या कामांबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या आग्रहामुळं 80 गुंडांनी शस्त्र खाली ठेवली. राजकारण आणि समाजकारणात आपला अमिट ठसा उमटवणाऱ्या जयप्रकाश नारायण यांचं ऑक्टोबर 1979 मध्ये निधन झालं. पण त्यांनी congress प्रचंड फॉर्मात असताना वेगळा पक्ष काढण्याची दाखवलेली हिंमत आजही लोकांना अनेकांच्या लक्षात राहिलेली आहे. तर मित्रांनो, आजचा आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या Rajneta films या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. धन्यवाद.